रघुवंशी.
सभापती महोदय,
अजून आहे ना, 11:45 पर्यंत आहे. तुमच्या अगोदर ताई आलेले आहेत.
या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी जास्त वेळ घेणार नाही सभापती महोदय. या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठीच मी पण उभा आहे, कारण हो आपल्या भागापुरतंच बोलेल. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये महाराष्ट्राचा परकीय थेट गुंतवणूकमध्ये पहिला नंबर आहे. महाराष्ट्राची प्रगती गेल्या 3 वर्षामध्ये एकदम झपाट्याने आपण बघत आहोत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री म्हणजे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी 2.5 वर्ष कॉमन मॅनचं हे सरकार आहे म्हणून एक महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण केली. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आली आणि सर्वसामान्य माणसाला असा आत्मविश्वास निर्माण झाला की नाही, हे सरकार आमच्यासाठी काम करत आहे. लोककल्याणाच्या योजना भरमसाठ आणल्या आणि त्या लोककल्याणाच्या योजनेच्या माध्यमातून आज अशी परिस्थिती आहे की 232 आमदार हे युतीचे निवडून आले आणि असा झपाट्याने विकास होत असताना एकीकडे महाराष्ट्रामध्ये काही भागाचा विकास होतोय सभापती महोदय आणि काही भागामध्ये बॅकलॉग निर्माण होतोय. माझी विनंती आहे शासनाला सुद्धा, कारण याच्या पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी पश्चिम महाराष्ट्राचा विकास केला, फार मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला. आता
ते सारखे हातवर.
आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सुरुवातीला विदर्भामध्ये जो बॅकलॉग निर्माण झाला होता तो बॅकलॉग भरून काढण्याचं काम या सरकारमध्ये होत आहे. माझी विनंती आहे सभापती महोदय की आजही महाराष्ट्रामध्ये बाकीच्या, कारण आता आम्ही जर विचार केला नंदुरबार परिसर तर महाराष्ट्रामध्ये दरडोई उत्पन्नामध्ये सर्वात शेवटी आम्ही आहोत आणि दुर्दैवानं आज आम्हाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी कुठलेच प्रयत्न होत नाही. सरकार पाठीमागे उभं असलं पाहिजे. खरं म्हणजे सरकार पाठीमागे राहिल्याशिवाय त्या भागाचा विकास होऊ शकत नाही हे आपण मान्य केलंय. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्याला की आपल्या माध्यमातून शासनाला की जसा पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला, जसा विदर्भाचा विकास झाला, आता गडचिरोलीच्या पाठीमागे हेच जसा पश्चिम महाराष्ट्राचा झाला ना झाला, रडू नका रडू नका. जसं आता गडचिरोलीच्या मागं सरकार भक्कमपणे उभं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग गडचिरोली सारख्या या आदिवासी जिल्ह्यामध्ये निर्माण होतात आहे.
घ्यायचं आहे का? एक प्रश्न आहे, तेवढे तुम्ही त्यांना सांगा.
माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे साहेब की आमचा जिल्हा सुद्धा आदिवासी लोकसंख्या असलेला महाराष्ट्रातला सर्वात जास्त जिल्हा आहे. दरडोई उत्पन्नामध्ये आमचं उत्पन्न अत्यंत अल्प आहे आणि जोपर्यंत शासन कुठल्या उद्योगांना हमी देणार नाही, संरक्षण देणार नाही, तर आमच्या भागामध्ये सुद्धा उद्योगधंदे उभे राहणार नाही आणि जोपर्यंत उद्योग उभे राहत नाही तोपर्यंत त्या परिसराचा विकास होऊ शकत नाही असं आम्हाला सुद्धा अनुभवलं आहे. आणि म्हणून माझी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की जो एक बॅकलॉग आता महाराष्ट्रामध्ये निर्माण होतोय, काही भाग वंचित राहतात आहे, काही भागाचा झपाट्याने विकास होतोय, तर अशा वेळेला महाराष्ट्राचा समतोल विकास साधला कसा जाईल त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. माझी दुसरी विनंती आहे साहेब, दरेकर साहेब, तुम्ही फक्त कोकणाचं बोललात,
आज किती आले?
महाबळेश्वरच्या नंतर
त्याच्यानंतर घेत नाही आपण, काल तीनच झाले.
महाबळेश्वरच्या नंतर महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचं थंड हवेचं ठिकाण आहे तोरणमाळ.
तुम्ही सिलेक्ट करून दाखवा ना मग.
आज सापुताऱ्यामध्ये काही नाही आहे सभापती महोदय,
तुम्ही सिलेक्ट करा त्याच्यात की हे मांडण्यासारखं आहे, हे मांडण्यासारखं नाही.
सभापती महोदय, सापुताऱ्यामध्ये काहीच नाही आहे, पण सापुताऱ्याचं गुजरातचं सरकार सापुताऱ्याच्या मागं भक्कमपणे उभं आहे.
हे व्हिडिओमुळे झालंय, तर तुम्ही ते बसतं नाही बसतं ते कळवा.
सापुताऱ्याची एवढी मोठी जाहिरात होते आणि त्याच्यामुळे पर्यटक तिथे येतात. आमच्या तोरणमाळमध्ये निसर्गाने सगळं काही दिलंय, पण दुर्दैवानं आमचं सरकार तोरणमाळच्या विकासासाठी कटिबद्ध नाही आणि म्हणूनच तोरणमाळ आजही विकासापासून वंचित आहे. आणि अशा वेळेला माझी विनंती आहे सभापती महोदय, आपल्या माध्यमातून शासनाला की तोरणमाळच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाने लक्ष दिलं पाहिजे. निसर्गाने एवढी सुंदर अशी परिस्थिती त्या आमच्या सातपुड्यामध्ये निर्माण केलेली आहे, परंतु त्या परिस्थितीचं आम्ही सोनं करत नाही आणि याच्यासाठी थोड्याफार अडचणी दूर करायच्या. आत्ता आमचे मंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेबांनी केंद्राला एक प्रस्ताव तोरणमाळच्या विकासासाठी पाठवण्याचा निर्णय घेतला. त्या मीटिंगमध्ये 100 कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवणार आहेत. मी शासनाचं अभिनंदन करतो की शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. माझी विनंती दुसरी अशी आहे, दरेकर साहेब आदरणीय अमित भाईंच्या मार्गदर्शनाखाली देशामध्ये सहकाराची निर्मिती झाली. आता आमचा जिल्हा 98 मध्ये निर्माण झाला, नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती 98 मध्ये झाली आहे. आजही धुळे आणि नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती बँक एकत्र आहेत. आता मी ऐकलंय की केंद्र स्तरावरून काही बँकांचं विभाजन होत आहे आणि त्याच्यामध्ये धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याची बँक सुद्धा वेगळी वेगळी करतात आहे. कारण माझी विनंती आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक प्रत्येक जिल्ह्याची वेगळी झाल्याशिवाय त्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळू शकत नाही. आणि म्हणून केंद्राच्या या योजनेमुळेच आज धुळे आणि नंदुरबार जिल्हा 25 वर्ष झाले एकत्रच आहेत आणि त्या जिल्ह्याचं जिल्हा बँकेचं विभाजन होण्याचा प्रयत्न होतोय आणि जर तो प्रयत्न झाला तर खरंच नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याची जनता केंद्र सरकार आणि राज्य सरकारला धन्यवाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे शासनाला की शासनाने फक्त खास करून आमच्या आदिवासी जिल्ह्याला नंदुरबारला दत्तक घ्यावं आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये कारण आजही साहेब मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्रीपद जोपर्यंत आमचं स्वीकारणार नाही, कारण बघा एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा गडचिरोलीचे मुख्यमंत्री होते, त्यांनी झपाट्याने लक्ष दिलं. आज देवेंद्रजी सुद्धा गडचिरोलीचे.